या ठिकाणी प्रवेश होतोय. ज्यांची नाव असणार आहे त्यांनी या ठिकाणी यायचंय. या ठिकाणी महादेव जाधव dalwadi यांनी आत यायचंय. त्याचबरोबर संदीप जाधव, लालासो जाधव, संदीप जाधव यांचा भारत राजे गटातून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होतोय. याचबरोबर महादेव जाधव, हा हिम्मत जाधव, पिंटू जाधव, खंडू जाधव, सचिन जाधव, सुनील जाधव, रवींद्र जाधव. दादा, तुम्हाला मी दुसऱ्या प्रवेश झाला तेव्हा सांगितलं होतं की दालवडीचा तिसरा लॉट होणार आहे. दिलेला हा शब्द मी पूर्ण केलेला आहे. फक्त आता dalwadi गावाला ताकद द्यायची जबाबदारी तुमची आहे. सचिन जाधव या सर्वांचा राजे गटामधून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होतोय. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये सहर्ष सहर्ष असे स्वागत.
कॅमेरा आहे का सुरू? कॅमेरा सुरू आहे का? फोटोच आहे का सुरू? नाही तर व्हिडिओ आहे का?
या ठिकाणी पावे जिल्हा परिषद सदस्य माननीय जयकुमार शिंदे यांना या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस माननीय जयकुमार शिंदे.